तर वळूया पुढच्या ब्रेकिंग बातमीकडे, ती म्हणजे निकृष्ट लिंबू सरबत बनवणाऱ्याला 5 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. मध्य रेल्वे प्रशासनाने हा दंड जो आहे तो आकारलेला आहे. कुर्ला रेल्वे स्टेशनवरील स्टॉल धारकावर हा निकृष्ट लिंबू सरबताचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर कारवाई केली गेली आणि रेल्वे स्टेशनवर सरबत विकण्यावरील बंदी जी आहे ती अखेर कायम ठेवण्यात आली. TV9 हा व्हिडिओ जो आहे तो दाखवला होता, त्यानंतर याची दखल घेतली गेलेली आहे आणि अखेर या लिंबू सरबत बनवणाऱ्याला 5 लाखांचा दंड ठोठावण्यात आला. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी आनंद पांडे यांच्यासह. आनंद, काय सांगाल, नेमकी काय कारवाई झालेली आहे?
हो, नक्कीच वृषाली, काही दिवसापूर्वी जे आहेत कुर्ला रेल्वे स्टेशनवर निंबू पाणी घाणेरड्या पद्धतीने तयार करणार एक माणसा तयार करत होता आणि ते व्हिडिओ व्हायरल झाला होता. ते TV9 सतत बातमी दाखवली होती. ते बातमीच्या दखल घेऊन रेल्वे प्रशासनाने त्याच्याकडनं 5 लाखांच्या जे आहे ते दंड आकारलेला आहे आणि सुद्धा स्टॉलवर कारवाई केलेली आहे.
निश्चितच धन्यवाद आनंद, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.